आणि दोन तीन पेटी मी ते बोलण्याचं माझं झालंय आणि तर तिसऱ्या चौथ्या पेटीमध्ये मी आदरणीय उद्धव साहेबांना आणि हा प्रश्न विचारला एका शेतकऱ्याच्या मुलावर तुम्ही एवढा मोठा विश्वास दाखवलाय दाखवलायच्या पाठीमाण काय नाही पण खर जे उद्धव साहेब आणि रावसाहेब जे बोलले चंद्रार पाटील म्हणजे तुमच्यावर आमचा विश्वास शंभर टक्के आहे पण त्याही पेक्षा जे सांगली जिल्ह्यातील माझे शिवसैनिक आहे त्यांच्यावर माझा जास्त विश्वास जिल्ह्यातील जे शिवसैनिक आहे आजपर्यंत महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल पूर्वी महायुतीमध्ये आपण पण प्रत्येक वेळी दुसऱ्यासाठी काम करायला लागतो पण आज एक हक्काचा माणूस मी आमच्या सर्व श्री सैनिकांना देणार आहे आणि त्यांच्यावर माझा विश्वास आहे की ते सर्वजण तुम्हाला संशोधीत पाठवणार आहे तर मला त्यावेळेस आश्चर्य वाटलं